नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. तर माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, ऊस साधारण आपला खोडवा एक महिना झालं तुटलेला आहे आणि त्याच्यावरती आज आपण फवारणी करणार आहोत. आता ऊसाची पिवळापणा जाणं असेल किंवा चांगल्या पद्धतीने वाढ होणं गरजेचं असतं सुरुवातीच्या फेजमध्ये, आणि त्याची चांगली ग्रोथ होण्यासाठी आपण वॉटर सोल्युबल आणि टॉनिक आणि स्टिकर अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन देणार आहे. तर हे आहे नॅनो बूस्टर प्लस नावाचं औषध. तर तुम्हाला दाखवतो, अशा पद्धतीच्या कॅप्सूल असतात चाळीस. तर आपण ह्या वीस कॅप्सूल वापरणार आहोत दोनशे लिटर पाण्यामध्ये आणि वॉटर सोल्युबल वापरणार आहोत दोन किलो आणि स्टिकर वापरणार आहोत पंचवीस M L. Silicone base sticker आहे, त्याच्यामुळं मी ते वापरणार आहे. तर जास्त व्हिडिओ मोठा न होऊ नये म्हणून मी अशा पद्धतीचे कॅप्सूल तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीने खोलून पूर्ण आपल्याला पाण्यात विद्राव्य करून घ्यायचे किंवा तुम्ही कमी पाण्यातसुद्धा विद्राव्य करू शकता. तर पंपाला दोन कॅप्सूल अशा वापरायच्या आहेत. एक वापरले तरीसुद्धा रिझल्ट मिळतात, परंतु चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळावा म्हणून आपण वीस आणि हे कोटिंग जरी पाण्यात टाकलं तरी चालतं आणि बाहेर फेकलं तरी चालतं, आणि हाय असं टाकलं तर थोडा विरघळायला वेळ लागतो. तर सगळा खोलून घेऊन टाकतो आणि त्यानंतर मी दाखवतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी कंटेंट सांगतो हे जे ह्यात ॲल्झिनिक ॲसिड आहे, मेंटॉल आहे, ऑक्झिन आहे, सायटोकायनिन आहे, ह्युमिक आहे, सीवीड आहे, D C B stabiliser, B R acid आणि सिलिकॉन अशा पद्धतीचे कंटेन आहेत. आणि ह्याच्या वापरामुळं ऊसाची पानाची रुंदी असेल, वाढ असेल, ग्रोथ असेल, फुटवे असतील, तर अशा पद्धतीनं ह्या ग्रोथ होते याच्यामुळं. तर ह्यासाठी आपण हे घेतो आहे आणि एकरी आपल्याला दोनशे लिटर पाणी लागते. काही शेतकरी बांधवांना कमी लागत असेल पाणी तर तुमच्या हिशोबाने तुम्ही वापर करू शकता. तर अशा पद्धतीनं वीस कॅप्सूल आपल्या या ठिकाणी टाकून झालेले आहेत आणि चांगल्या पद्धतीनं औषध आपल्याला डिझॉल्व करून घ्यायचं आहे आणि ढवळूनच पंपामध्ये भरायचं आहे. आता या ठिकाणी आपण एकोणीस एकोणीस दोन किलो घेतलेला आहे, तर ते पण यामध्ये टाकून घेऊ. आता वॉटर सोल्युबलच्या कलरमुळं तुमचं द्रावणाचा कलर कमी जास्त वेगवेगळा होऊ शकतो. आता इथं ब्ल्यू कलरवर आहे.
आणि स्टिकरसुद्धा आपण टाकणार आहोत आणि चांगलं द्रावण ढवळून पुन्हा फवारणीला सुरुवात करणार आहोत. तर पंचवीस एम एलच वापरणार आहे मी या ठिकाणी. तुम्ही साधं स्टिकर घेत असाल तर घेऊ शकता किंवा सिलिकॉन बेस स्टिकर घेतलेलं कधी पण चांगलं. तर अशा पद्धतीनं ढवळून घेऊन फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण पूर्ण फवारणी करून घेतो आहे आणि चांगल्या व रिझल्ट आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. तर जरूर तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता.